तर हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला दाखवणार आहे, आज मी आलेले आहे ऊसाच्या रानात. ज्या रानात लागण केली होती त्या रानात मी आज आलेले. तर बघू शकता हो का, हे असे असे कोंब बाहेर निघायला लागलेत, दिसलं का? हे असे छोटे छोटे कोंब बाहेर पडायला लागलेत आताशी ऊसाचे. आणि त्याला आता पाणी द्यायचं चाललंय. हे बघा, इथं मोटर चालू केली, इथं कोर आणून ठेवलंय. खालचं भिजवून झालंय, पण आता हे एवढंच राहिलंय भिजवायचं. तर बघा किती छोटे छोटे कोंब निघलेत बाहेर बघा. तर पुढच्या पाण्यापर्यंत बऱ्यापैकी बाहेर कोंब निघतील. आत्ता काय सगळेच निघले नाहीत, कुठे कुठे निघलेत. तुमच्या इकडं पण झाली का लागण वगैरे करून? नक्की सांगा बरं का कमेंट करून. आणि आत्ताच मी स्वयंपाक वगैरे आवरला. आता म्हणलं चला थोडंसं भिजवायचं राहिले म्हणल्यावरनं भिजवून घ्यावं. ह्यांना पण टाईम भेटत नाही, ह्यांना यायला दुपारी 2-3 वाजता त्याच. मग त्याच्यानंतर आल्याच्यानंतर मोटर चालू केली की लाईट ये जा ये जा सारखी चालू होती त्यानंतर. त्याच्यामुळं म्हणलं आता चला आपणच जाऊन भिजवायला चालू करावं. बाकीचं काम आहे असं सगळं मागं ठेवलं आहे. गायांना कुटी घालायची मागं ठेवली. अजून काय गायांच्या कुटीचा टाईम नाही झाला, मग म्हणलं टायमिंगपर्यंत त्यावर भिजवून होईल बऱ्यापैकी. तर होईल तोपर्यंत म्हणलं भिजवू चला, आणि त्यानंतर गायांना कुटी करून घालूया. तर हे असंच आमचं रुटीन चालू असतं रोजचंच, त्यात काय नवीन बदल होत नाही. गाया शेती म्हणल्यानंतर हे सगळं बघूनच करावं लागतंय. तर हे आहे ना, हे इथं मध्ये कॅनल आहे, इथं कॅनेल आहे आणि कॅनेलच्या अलीकडं म्हणजे कॅनेलच्या अलीकडं मी, पलीकडं आमची घरं आहेत. आणि ह्या आहे शेजाऱ्यांचा ऊस. तर ह्यांचा ऊस दिवाळीतच लागण केलेली आहे ह्यांनी, दिवाळीच्या टायमिंगमध्ये. तर ह्यांचा ऊस मोठा झालाय. तर ह्याच्यात गहू केला होता. तुम्ही पहिल्या स्टार्टिंगच्या ब्लॉगमध्ये तर माझ्या बघितलंच आहे, गव्हाचा मी व्हिडिओ टाकला होता. तर ह्याच्यात केला होता गहू. मग गहू निघाल्यानंतर काय करायचं काय करायचं करून मग आत्ताशी लागण केली.
तर तुम्ही नक्की सांगा बरं का मला की ह्याच्यात मी काय लावू, गवार लावू का भाजीपाला लावू का काय लावू, नक्की सांगा बरं का कमेंट करून. पण इकडं कसं होतं, इकडं माणसं खूप नसतात, त्याच्यामुळं कोणी पण येऊन गवतावाले बाया ह्या फिरते त्या, मग त्या पण नेऊ शकतात काही पण. आणि इकडं आपलं लक्ष राहत नाही, आपल्या घर तिकडं राहिलं लांब आणि इथं राहणे, त्याच्यामुळं काय लावावा ही प्रश्न पडलाय. एका मनाने वाटतं गवार लावावं, एका मनाने वाटतं काहीच नको लावायला, हे असं मनात चलबिचल चालली. तर गवार लावली तरी पण फायद्याचे, पण कसं इकडं कोणी ठेवणारच नाही, हे असं बी आहे, दुसऱ्यांचाच फायदा होईल. इकडं म्हणजे घरं वगैरे कोणाचीच नाही आहेत, इकडं सगळी रानच आहेत. हे बघा तुम्ही, इकडं घरं नाही आहेतच आणि घरं आहेत ते पलीकडं आहेत कॅनेलच्या, त्याच्यामुळं अलीकडं काय कोणी नसतं लय करून माणसं. माणसं जिथं असतील तिथं नाही का लक्ष राहतं एवढं तेवढं. आपलं जरी नाही लक्ष राहिलं तरी बाकीच्यांचं लक्ष राहतंच. त्याच्यामुळं म्हणलं काय लावावं नक्की, आपल्या मित्रमैत्रिणींना तरी विचारावा. असं वाटतं ह्याच्यात आहे ना गवार एका साईडनी लावली तर त्याचं पैसे पण होतात. कसं गवारीचा भाव कमी होत नाहीये, त्याच्यामुळं गवारीचा कंपल्सरी भाव एकच राहतो, 10च्या खाली कधीच येत नाही, 15-20 रुपये पावशेर अशीच असते. त्याच्यामुळं कसं असं वाटतंय गवारच लाव. एक मन सांगतंय काहीच नको लाव, एक मन सांगतंय कोथिंबीर भाजी वगैरे लाव. आता नक्की कोणाचं ऐकू, माझ्या मनाचं ऐकू? माझ्या मन पण एक नाही, माझं मन अनेक आहेत. एक मन भाजी लाव म्हणतंय, एक मन कोथिंबीर लाव म्हणतंय, एक मन गवार लाव म्हणतंय आणि एक मन म्हणतंय काहीच लावू नको, तू इथं राहणारच नाही. नक्की ऐकू तर ऐकू कोणाचं ते नक्की मला सांगा तुम्ही, नक्की काय लावू मी इथं. तर माझ्या चॅनलला कोणी नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय.